मी डॉक्टर विशाल सोपान जाधव, स्वागताध्यक्ष, नारायण सुर्वे साहित्य संमेलन. नाशिक नगरीमध्ये नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त नारायण सुर्वे वाचनालयाच्या वतीने 15ऑक्टोबर 2025 रोजी एक दिवसीय साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सकाळी साधारण 9 वाजता रॅलीने या साहित्य संमेलनाची सुरुवात होणार आहे. रॅलीच्या माध्यमातून सर्व परिसरातील नागरिकांना नारायण सुर्वे यांच्या विचारांचा जागर व्हावा या निमित्ताने रॅलीचं नियोजन करण्यात आलेले आहे. ठीक 9:30 वाजता संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. संमेलनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच संमेलनाच्या अध्यक्षस्थानी थोर विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे हे असतील. या संमेलनाच्या निमित्ताने वेगवेगळी चार चार विचारसत्र होणार आहेत. त्या सत्राविषयी कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाचे सचिव माननीय वादिराज नाईक आपणास माहिती देतील.
नमस्कार. 15ऑक्टोबर 2025 रोजी पद्मश्री कविवर्य नारायण सुर्वे यांना जन्मशताब्दीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी वर्षभर आम्ही वाचनालयाच्या वतीनं विविध उपक्रम घेऊन येत आहोत. त्यातलं पहिलं एक दिवसीय साहित्य संमेलन होय. या साहित्य संमेलनामध्ये दरवर्षी साहित्य पुरस्कार दिले जातात. त्या पुरस्कारांचं वितरण केलं जाईल. पहिल्या सत्रामध्ये उद्घाटन झाल्यानंतर डॉक्टर दिलीप पवार, प्राचार्य धोंडगे सर, डॉक्टर शशिकला राय यांची व्याख्यानं होतील. प्रत्येकाचे विषय वेगवेगळे दिलेले आहेत. नारायण सुर्वे यांच्या कवितेतील महिलांचे विश्व, नारायण सुर्वेंच्या कवितेतील साम्यवाद, त्याचबरोबर मराठी साहित्यात नारायण सुर्वे यांच्या कवितेचे स्थान असे विषय असणार आहेत. या दुपारच्या सत्रामध्ये नारायण सुर्वेंच्या कवितांचं वाचन केलं जाईल. विविध सहकारी यामध्ये त्यांच्या कवितांचं वाचन करणार आहेत. त्याचबरोबर नारायण सुर्वेवर ज्यांनी कविता लिहिलेल्या आहेत असे डॉक्टर आमरे सर असतील, चव्हाण मॅडम ह्या त्यांच्या कविता सादर करतील.
नवी सनद हे जे संस्थेचं त्रैमासिक आहे, या त्रैमासिकाचं ओपनिंग होणार आहे, प्रकाशन होणार आहे. या सुर्वे वाचनालयाच्या नारायण मेघाजी लोखंडे सभागृहामध्ये हा दिवसभर कार्यक्रम साहित्याचा जगात जागर होत आहे. यामध्ये विविध पोस्टर असतील, त्यांच्या कवितांच्या संदर्भातल्या विविध वर्तमानपत्रामधल्या लेख, हे सगळं या वाचनालयाच्या परिसरामध्ये लावले जाणार आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की या साहित्य संमेलनाला आपण यशस्वीपणे करण्यासाठी उपस्थित राहावे. आमचे सहकारी कवी कट्ट्याचे आदरणीय संयोजक रविकांत शार्दूल हेच मांडतील.
नमस्कार. कविवर्य नारायण सुर्वे यांचा जन्मशताब्दी वर्ष कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाच्या वतीने आपण हाती घेतलेला आहे आणि त्या वर्षभरातील विविध उपक्रम राबवत असताना पहिलाच उपक्रम म्हणून आपण हे एकदिवसीय साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. यामध्ये आपल्याला नारायण सुर्वे यांच्या साहित्याची आणि त्यांच्या कवितांची मेजवानी मिळणार आहे आणि म्हणून सर्व साहित्यिकांनी तसेच रसिकांनी आणि जे नारायण सुर्वेंवरती प्रेम करतात अशा सर्व सहृदय लोकांनी या संमेलनाचा नक्कीच आस्वाद घ्यावा. नवी सनद त्रैमासिक वाचनालयातर्फे चालवलं जातं आणि ह्या नवी सनदचा यावेळचा विशेषांक आपण काढत आहोत. या विशेषांकाचं वैशिष्ट्य म्हणजे तो नारायण सुर्वे विशेषांक असणार आहे. त्यावरती नारायण सुर्वेंवर लिहिलेले लेख, मान्यवरांचे, मोठमोठ्या साहित्यिकांचे लेख त्यामध्ये आपल्याला वाचावयास मिळणार आहे. त्याचबरोबर साहित्य संमेलन म्हटलं की प्रकाशन आलं, त्यासोबतच आपण 3-4 पुस्तकांचंही प्रकाशन करणार आहोत. या उद्घाटन सत्राच्या याच्यात सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते ते होईल. त्यानंतर दुपारच्या सत्रापासून वेगवेगळे उपक्रम आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. धन्यवाद. यानंतर वाचनालयाचे विश्वस्त Raju Desale हे समारोप करतील.
कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाच्या वतीने 15 ऑक्टोबर रोजी एक दिवसाचं साहित्य संमेलन कविवर्य नारायण सुर्वेंच्या साहित्याचा विचार हा नवीन पिढीपर्यंत न्यावा यासाठी आयोजित करण्याचा संकल्प वाचनालयाने केलेला आहे. या एकटाच अरुणोदयी युगाची साथ आहे, सावध आहे, सावधान असा तुफानाची ही सुरुवात आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, सारस्वतांना थोडासा गुन्हा करणार आहे म्हणणारे कवी नारायण सुर्वे श्रमिकांचे कवी, साम्यवादी कवी त्यांचे विचार नवीन पिढीपर्यंत नेण्यासाठी एक दिवसाचं साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. नाशिककरांनी 15 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत होणाऱ्या ह्या संपूर्ण एक दिवसीय साहित्य संमेलनामध्ये सहभागी होऊन वाचनालयाच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा, नारायण सुर्वे समजून घ्यावे अशी एक विनंती या निमित्ताने करतो. आणि कविवर्य नारायण सुर्वेंच्या जन्मशताब्दीच्या वर्षाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम वर्षभर आम्ही करणार आहोत. त्याची सुरुवात 15 ऑक्टोबरपासून होतोय याची घोषणा करताना आम्हाला आनंद होत आहे.